तीन तरुण गोदावरी पात्रात बुडत असतानाचा परिसरात शेळ्या चारणाऱ्या ताराबाई छबू पवार यांनी या महिलांनी लांबून पाहिले. नंतर त्या धावत त्या नदीपात्राकडे आल्या आणि त्यांनी त्यांच्या अंगावरील साडी काढली आणि त्या नदीत टाकली आणि त्यापैकी दोन तरुणांचे जीव वाचवले. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. अहमदनगरमधील कोपरगावमधील तीन तरुण दा दारणा धरणा धरण क्षेत्रातील धरण हे ऐंशी टक्के भरलेले असल्याने पाण्याचा विसर्ग हळूहळू वाढत चालला होता. गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागली होती. परिणामी याच नदीपात्रातील शेतकरी आपापल्या मोटारी सुरक्षित करण्यासाठी आणि त्यांना हलवण्यासाठी नदीपात्रात उतरत होते आणि आपल्या मोटारी बाजूला काढत होते. तसेच करण्यासाठी हे तीन तरुण त्यांची मोटार काढण्यासाठी गेले, परंतु पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते वाहू लागले व शेजारील ताराबाई पवार यांनी त्यांना पाहिले आणि त्यांच्या अंगावरील साडी काढून फेकली व त्यातील दोन तरुण वाचले आहेत, तर एक हा मृत्युमुखी पडला आहे. तरी या ताराबाईची चर्चा सर्वत्र होत आहे आणि त्यांच्या कौतुकही केलं जात आहे.